आपल्या प्रत्येकाचं आयुष्य दोन पार्टमध्ये विभागले. त्यातला पहिला पार्ट म्हणजे आई वडील आणि दुसरा पार्ट म्हणजे लाईफ पार्टनर, मुलं, मग नातवंड, हे सगळं. म्हणजे आपल्या आयुष्यातला अर्धा पार्ट हा आपल्या आई वडिलांसोबतचा असतो. म्हणजे आपला जन्म, आपले शिक्षण, आपलं भविष्य चांगलं व्हावं यासाठी निस्वार्थपणे ते कष्ट करत असतात आणि म्हणूनच आपण त्यांच्यापासून लांब असलो तरीसुद्धा आई वडिलांचं प्रेम हे प्रत्येकालाच हवं हवं असं असतं, अगदी आपल्या आयुष्याच्या शेवटपर्यंत. पण हे भाग्य मात्र सगळ्यांच्याच नशिबी नसतं. माझे वडील बाळासो दादासो गोलांडे रविवार दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यांना देवाज्ञा झाली. आपल्या आयुष्यात ॲक्सिडेंट हा शब्द एवढा वाईट असेल असा विचारही केला नव्हता. म्हणजे गावाकडचा रस्ता, बहिणीच्या मुलीचा बर्थडे, ती केक कट करायला म्हणून वाट बघतीये, आईला म्हणतायत तू आवरून ठेव मी पटकन येतो, आणि दोघा तिघांना घेऊन शेजारच्या गावात आत्याच्या घरी गेले. या आत्या म्हणजे अगदी त्यांच्यासाठी जीवस्य कंठस्य असं. दोघांचे एकमेकांशिवाय पान हलत नसायचं. दोघेही आराध्याच्या मेळ्यातले. अक्षरशः त्यांची जुगलबंदी असायची. बसल्या बसल्या देवाची गाणी रचणं, हलगी वाजवणं, यामुळे आराध्यांच्या मेळ्यात सुद्धा एक मोठी पोकळी निर्माण झाली. तर या आत्यांकडून रीतसर निरोप घेतला आणि निघाले. संध्याकाळची वेळ, गावापासून थोडं बाहेर गेल्यावर रस्त्याच्या साईडला उसाचा ट्रॅक्टर उभा होता आणि नेमकं समोरून फोर व्हीलर आली. फोर व्हीलरची LED light वडिलांच्या डोळ्यात गेली. डोळ्यासमोर पूर्ण अंधार पसरला, काळोख पसरला. आपण साईडने पुढे निघून जाऊ असा अंदाज घेऊन गाडी साईडने काढण्याचा प्रयत्न केला. त्याच समोर ट्रॅक्टर उभा आहे असा कुठलाच संकेत मिळाला नाही आणि उभा असलेल्या ट्रॅक्टरच्या उसाने भरलेल्या ट्रॉलीत पाठीमागच्या साईडने जाऊन धडकले. एवढ्या फोर्सने ते मागे फेकले गेले की ट्रॅक्टर आणि गाडीच्या हँडलमध्ये अडकलेला डाव्या हाताचा अंगठा तुटला आणि इथेच ते जवळजवळ 15 ते 20 मिनिटे होते याच अवस्थेत आणि नंतर त्यांचा मृत्यू झाला. इथे हा विचार येतो की कदाचित ही घटना झाल्या झाल्या कोणीतरी हॉस्पिटलाइज केलं असतं तर कदाचित त्यांच्या वाचण्याचे चान्सेस असले असते, किंवा याचं तरी सॅटिस्फॅक्शन असतं की ज्या शिवारात ही घटना घडली तिथल्या माणसांनी धावपळ केली, धावपळ करून हॉस्पिटलमध्ये नेलं, डॉक्टरांनी प्रयत्न केले पण अपयश आलं.
पण हा अनुभव मात्र एवढा वाईट आला की वाऱ्यासारखी खबर पसरून पण जोपर्यंत माझा भाऊ तिथे पोचत नाही तोपर्यंत बॉडीला हात लावायची तसदीसुद्धा कोणी घेतली नाही. कदाचित आपल्या अंगलट आलं तर या भीतीने नसेल कुणी हात लावला, पण ही वेळ आपल्यावर आली असती तर हा विचार मनात डोकवायला हवा होता, कारण वेळ कोणावर सांगून येत नसते. मी इथे आवर्जून नाव घेईल ते म्हणजे चंद्रकांत देवकर आणि रोहित गोलांडे यांचं. म्हणजे चंद्रकांत देवकरच्या फोर व्हीलरमध्ये रोहित गोलांडे यांनी माझ्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये नेलं. रोहितने कोणत्या कंडिशनमध्ये गाडी ड्राईव्ह केली याचं इमॅजिनेशन पण आपण करू शकत नाही. या दोघांनी इतरांसारखं लांब जाणं किंवा बघ्याची भूमिका न घेता काहीतरी केलं, यावरून अजूनही माणुसकी शिल्लक आहे हे जाणवलं. किशोरसोबत उत्कर्ष वाळुंजकर रात्रभर हॉस्पिटलमध्ये थांबला.
सगळी भावंड.
माझे चुलते दीपक देवकर यांची धावपळ मी कधीच विसरू शकणार नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये टाळूच्या वरच्या भागावर 6 बाय 2 बाय 2 सेंटीमीटरची जखम, म्हणजे आपल्याला साधं ब्लेड जरी कापलं अशी कल्पना केली तरीसुद्धा काळजात धस्स होतं. इथे 7 सेंटीमीटरची जखम झाली होती. कपाळावर 5 बाय 2 बाय 1 सेंटीमीटरची जखम, वरच्या ओठांवर हनुवटीच्या आसपास 3 सेंटीमीटरची जखम, ब्रेन इंजुरी. हा खूप मोठा आघात होता. आमचा कोणाचाच या गोष्टीवर विश्वास नव्हता की आमचे वडील आता या जगात नाही आहेत. आणि यातून असं ऐकायला येतं की कोणी XYZ असं म्हणलं, म्हणजे त्याचं नाव मला इथे घ्यायचं नाही, पण XYZ असं म्हणलं की मरण्यासाठी फक्त माझंच हे भेटलं का, दुसरीकडे जाऊन मरायचं ना. त्याला मला या व्हिडिओ थ्रू हे सांगायचे की मरण्यासाठी कोणी स्वतःहून धडकत नसतं. बोलताना जरा बुद्धीचा वापर करून बोला. बोलायला देवाने वाचा दिली आहे याचा अर्थ आपण काहीही बोलावं असं होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे FIR रिपोर्टमधली शब्दरचना आणि तिसरी गोष्ट म्हणजे इन्शुरन्स. पैशासाठी कुठल्या पातळीवर ही गोष्ट जाऊ शकते आणि जगदुनियेत लोक पैशासाठी काय करतील याचा सर्वसामान्य माणूस विचारही करू शकत नाही. वडिलांच्या मृत्यूनंतर मला काय समजलं? होत्याचं नव्हतं व्हायला एका क्षणाचाही विलंब लागत नाही. म्हणजे माझ्या आईला आवरून ठेव मी लगेच येतो असं सांगून जाणारा नवरा परत न येणं म्हणजे काय असतं हे तिला विचारा. अजूनही तिच्या मनात ही गोष्ट सलतीये की जाताना मी गाडीची चावी हातात दिली, आणि यांनी मागे वळून सांगितलं की आवरून ठेव आणि हसले, पण मी घाईत होते त्यामुळे डोळे भरून बघायचं राहूनच गेलं. आणि कदाचित ही गोष्ट तिला आयुष्यभर खटकत राहील. मित्रासारखा खांद्यावर हात टाकून चालणारा बाप, या बापाची डेड बॉडी मांडीवर घेणं म्हणजे काय असतं हे त्या मुलाला विचारा. न चुकता कॉल करून आपुलकीची विचारपूस करणारा आणि माझे भाऊजी काय करतायत हा मिस्किल प्रश्न विचारणाऱ्या भावाचा कॉल कधीही न येणं ही भावना काय असते हे त्यांच्या तिन्ही बहिणींना विचारा. मोत्याच्या माळेतले मणी निष्ठावेत तसं एक एक माणूस निष्ठत चाललाय आणि कुटुंबातला तो माणूस परत कधीच दिसणार नाही ही भावना काय असते हे त्यांच्या भावंडांना आणि घरपरिवाराला विचारा. बापाचं प्रेम हे सगळ्या प्रेमाचा बाप असतो हे माहीत असणाऱ्या मुलींसाठी पोरकं होणं म्हणजे काय असतं हे त्यांच्या मुलींना विचारा. असं म्हणतात माणूस येताना एकटा आणि जातानाही एकटाच जातो, पण माझ्या मते जाताना तो खूप सारी नाती सोबत घेऊन जातो. कोणाचा वडील, कोणाचा तरी नवरा, भाऊ, चुलता, मामा, दाजी अशी सगळी नाती एकवटून तो त्याच्यासोबत घेऊन जातो आणि ठेवून जातो त्या फक्त आठवणी. शेवटी मृत्यू हेच अंतिम सत्य. हे मी माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठं दुःख कोणतं या व्हिडिओमध्ये सांगितलेले. आणि विशेष म्हणजे हा व्हिडिओ मी खूप आधी बनवला होता, पण यातला शब्द ना शब्द आपल्या स्वतःसाठीच लागू पडेल असा विचार मी कधीच केला नव्हता. शेवटी नियतीपुढे आपण सगळेच हतबल असतो. एका क्षणात माणसाचं आयुष्य बदलतं. मी मी म्हणणाऱ्या अशा कितीतरी लोकांनी जग खाली केले. कारणं फक्त वेगवेगळी असतात. माझे वडील नेहमी एक गोष्ट सांगायचे की आधी लोक चालता बोलता निघून जायचे आणि मग मागे राहिलेल्या बायका देवाच्या नावाने ऊर बडवून शिव्या द्यायच्या की मेल्या मुडद्याला काही काम नव्हतं, ह्याला माझाच माणूस भेटला का? मग देव पण नाराज झाले की काय करायचं, कारण ही सृष्टी तर चालवायची, जन्म द्यायचा आहे तर मृत्यू हा व्हायलाच हवा. त्यासाठी देवाने मग एक आयडिया काढली की आपण कुठलं तरी कारण जोडूयात. म्हणजे आपण कुणीही गेले तरी अरे कशाने झालं, कशाने मेला हा माणूस, आपण असं कारण सांगतो की ॲक्सिडेंट झाला किंवा आजारी होता, हार्ट अटॅक आला, अशा वेगळ्या वेगळी कारणं दिली. मग त्याच्यानंतर आपण कधीच असं म्हणत नाही की देवाने घेऊन गेला. म्हणजे देवाने त्याच्यावर येऊ नये म्हणून हे निमित्त जोडायला सुरुवात केली. कोरोना काळात मी एक छान वाक्य वाचलं होतं, तू तर या जगाचा पाहुणा आहेस, जेव्हा बोलावणं येईल तेव्हा हे जग सोडून निघावं लागणार, मग गर्व कशाचा करतोस.
जाणार तर सगळेच आहेत, तर मग एकमेकांबद्दल राग, द्वेष, ईर्ष्या, घृणा, उच्च नीच, सत्ता, पैसा या गोष्टी कशासाठी आणि का? एकमेकांना कुचकं बोलणं, वाईट बोलणं, वाईट विचार करणं, मनात साठवून ठेवणं, सल ठेवणं, हे सगळं का? जसं टॉयलेटच्या एका फ्लशने सगळी घाण निघून जाते, तसं कधीतरी तुमच्या मनाला एक फ्लश करा. एक दिवस तरी सगळं सोडून द्या आणि हलकं व्हा. इतर कोणासाठी नाही तर तुमच्या स्वतःसाठी तरी. आपल्याला माहीत नाही की कोणाचा शेवट कधी आहे, म्हणजे आपला काय किंवा समोरच्याचा काय. तर भेटणाऱ्यांना असं भेटा की शेवटचं भेटतंय. आयुष्यातला एक दिवस तरी असं जगा की आपण गेल्यानंतर त्या दिवसाची आठवण मागे उरलेले आयुष्यभर काढतील. आणि माझ्या वडिलांनी हेच कमावलं, त्यांनी माणसं कमावली, माणुसकी कमावली आणि म्हणूनच त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम भाचे कंपनीने हाती घेतलं. हा व्हिडिओ ऐकणाऱ्यांपैकी सगळ्यांनाच हळहळ वाटते की असं व्हायला नव्हतं पाहिजे. थोडेच दिवस का होईना असे वडील मला देवाने दिले, त्याबद्दल मी या परमेश्वराची सदैव ऋणी राहीन. कारण देवाला दोष देऊन तरी काय करणार? मुळात दोष कोणाला का द्यायचा? व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे मनाला फ्लश करू आणि आपण आपल्या कामाला लागू. जाता जाता हेच सांगेन की आपल्या आयुष्यातला एक एक क्षण संपत चालला. प्रत्येक क्षण हा आनंदाने आणि एकमेकांसोबत जगा. Stay healthy, stay positive. Thank you.